ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभेचे अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांची चर्चा शहर मध्यमध्ये रंगत आहे. तौफिक शेख हे सभा, मीटिंग, कॉर्नर सभा, गुप्त बैठका यांसह आदींची यंत्रणा राबवत असून मंगळवारी अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांना सोलापूर शहर परिसरातील वकिलांनी जाहीर पाठिंबा दिला. धर्मांध व जातीवादी पक्षाला थारा न देता तौफिक शेख सारख्या सच्चा माणसाच्या पाठीमागे आपण सर्वजण उभे राहू, असे आवाहन त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या वकील मंडळी यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, माजी अध्यक्ष बार असोसिएशन, आसिम बांगी, करण भोसले, खतीब वकील, ज्येष्ठ वकील एम ए इनामदार, ज्येष्ठ वकील बडेखान, ज्येष्ठ वकील रईसा मदनी, ज्येष्ठ वकील जाहिद दर्जी, अब्दुल शेख, परवेज मुलानी, धनंजय येमूल, फिरोज शेख, इक्बाल शेख, ऋषिकेश मटरे, आसिफ पटेल, वसीम डोंगरी, आकाश माने, अब्दुल्ला खतीब, सैफ शेख, इराणा बिराजदार, दनिया शेख, जुवेरिया शेख, महेक शेख, फरजाना शेख राठोड, अजहर मुजावर, नौशाद पटेल, सागर आनंद, नबी जमखंडी, वसीम शेख आदी उपस्थित होते.
दोनशे एकोणपन्नास शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे जनतेच्या मनातले उमेदवार, माझे स्वतःचे व्यक्तिगत मित्र, आमचे कौटुंबिक जिव्हाळ्याचे मित्र सन्माननीय तौफिकभाई पैलवान शेख ते आज आलेले आहेत. मनापासून मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आणि माझ्या स्वतःच्या वतीनं त्यांना संपूर्ण तनमन धनाने पाठिंबा देतो. मित्रांनो, विधानसभेची निवडणूक लागली आहे. महाराष्ट्रातलं सगळं चित्र आपण पाहताय, सगळे समजदार आहेत, सगळे जागरूक आहेत. खऱ्या अर्थानं संविधानाला धरून ही निवडणूक होते का याचा विचार वकिलांनी तर निश्चितपणाने करावा. आज धार्मिक तेढ, जातीयवाद प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे, वाढवला जातोय. खऱ्या अर्थानं ही निवडणूक संविधानिक आणि विकासाच्या मुद्द्यावरती व्हायला हवी, परंतु ते सगळे विकासाचे मुद्दे एका गाठोड्यात बांधून फेकून दिल्यासारखं ज्या ज्यावेळी लोकसभेची निवडणूक आल्यानंतर भाजपा तेच करतं, आता पुन्हा विधानसभेला देखील पुन्हा तोच फॉर्म्युला वापरतोय. जाती जातीत, धर्माधर्मामध्ये, माणसा माणसामध्ये मनभेद आणि मतभेद वाढवणं आणि पुन्हा एकदा सत्ता, सत्तेतून सत्ता याची पैदास करणं आणि माणसातला माणुसकी पण संपून करणं, संपून टाकणं हेच काम सातत्यानं भाजपा करते. खरं तर एक शाहीर म्हणतो, इंसान की औलाद हूं मैं, इंसान बनूंगा. आपण ते करतच नाही. आपण बघतोय माझ्या शेजारी बसणारा कोण आहे, माझ्या शेजारचं घर कुणाचं आहे, माझा ही भाईचारा हा संपत चाललेला आहे. मित्रांनो, हा भाईचारा टिकवण्यासाठी, माणसातली माणुसकी टिकवण्यासाठी ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. ज्यांना ज्यांना समजतं, ज्यांना ज्यांना हा महाराष्ट्र संविधानिक मार्गाने पुढे जावा असं वाटतं, अत्यंत नेकपणानं जावा वाटतं, त्यांनी अतिशय जाणीवपूर्वक सदविवेक बुद्धी जागृत ठेवून मतदान करावं अशी विनंती करणार. आज मी तौफिक भाईचं काम गेले तीस वर्षापासून पाहतो. आम्ही ज्यावेळी माझ्या मिसेस देखील निवडणुकीला उभ्या होत्या, महापालिका असते, त्या कालखंडापासूनचा आमचा संबंध आहे जिव्हाळ्याचे आणि कौटुंबिक. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी आहे, माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी पण असते. हे कौटुंबिक नातं आमचं त्यांच्यामध्ये आहे. ह्या माणसामध्ये नेकपणा आहे, प्रामाणिकपणा आहे. कोणतंही त्यांना काम सांगा, अर्ध्या रात्री त्यांनी फोन त्यांचा कधीच बंद नसतो. कोणतंही काम सांगा, तेवढ्या तडपेनं काम करणारा हा माणूस. ह्या माणसाला, ह्या माणसाची तळमळ, ह्या माणसाची जिद्द, माणुसकी जपण्याची आणि जोपासण्याची पद्धत ह्या माणसाची खूप वेगळी आहे. म्हणून ह्या माणसाला निश्चितपणानं तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी मनापासून साथ द्यावी एवढीच विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सोलापूर मध्यचे उमेदवार आपले सर्वांचे लाडके तौफिकभाई शेख पैलवान हे मध्य विधानसभा मतदारसंघातून सेफ ॲपल या चिन्हा चिन्ह घेऊन कंटेस्ट करत आहे. सर्वप्रथम त्यांचे मी स्वागत करतो सर्व वकील वकील मंडळीकडून. तौफिकभाई शेख यांची यांच्याबद्दल बोलायचं आहे, सगळं सगळ्यांनी बोललेलाच आहे आता, त्याबद्दल मला फारसं काय बोलायचं नाही. फक्त एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्व जागरूक आहात. धर्मांध शक्तीला हाणून पाडण्याची ही वेळ आलेली आहे. तौफिकभाई शेख यांना पाठबळ देऊन त्यांना विधानसभे मध्ये पाठवण्यासाठी आपल्या सर्वांची मताची गरज आहे. आपण एक जण जर प्रत्येकांनी, एका वकिलांनी जर प्रत्येकांना, एका वकिलाकडे कमीत कमी पन्नास पक्षकार आहेत, पन्नास पक्षकारांना तुम्ही एक मेसेज दिला तर पन्नास पक्षकारांनी हजार लोकांना मेसेज देऊ शकतो. फक्त एकाने एवढंच काम करायचे की एकाने सात लोकांना निरोप द्यायचे की आपण सेफला मतदान करायचं, तेवढंच करा फक्त. तौफिकभाई शेख हे निवडून येतं याची मी खात्री देतो. आपण तौफिकभाईला पाठबळ देण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहिलात. माझे मित्र, माझे सिनियर मित्र, माझ्या भगिनी, ज्युनियर मित्र, बारचे माजी अध्यक्ष Bapu Gaikwad, senior top criminal practitioner advocate Masru Inamdar sir, आमचे सोलापूरचे एक चांगले ओरेटर म्हणून ज्यांना आपण बघतो ॲडव्होकेट खतीब वकील सर, आमचे सर्व महिलांमध्ये ज्यांचं ज्यांचं शब्दाची जे व्हॅल्यू आहे ॲडव्होकेट मंगणी मॅडम, मदनी सॉरी मदनी मॅडम. आणि या सर्व कार्यक्रमाला जे आहे म्हणजे एवढं म्हणजे तुम्ही जे उत्सुक प्रति उत्स्फूर्त प्रतिसाद बघतात, ज्यांच्यामुळे हे तरुण वर्ग मित्र आले इथं, ॲडव्होकेट बडे खान सर, ॲडव्होकेट दर्जी सर, आपण इथं आमच्या विनंतीला मान देऊन आला. ॲडव्होकेट वसीम शेख सर, चुकून तुमचं नाव राहून गेला, पडद्यामागचे सूत्रधार हेच आहेत. तर आपण सर्वजण इथं आमच्या विनंतीला मान देऊन आला, तर सर्वांचे आभारी आहे आणि एवढंच विनंती करतो की ॲपलला यावेळेस विधानसभेला पाठवायचे. धन्यवाद.
आज इथं बहुतांश लोक जे आहेत आपले सर्व समाजाचे वकील असल्यामुळं मला वाटतं मेजॉरिटीने आपले जे आहेत लोक कोर्टातले आहेत, त्यामुळे मी मराठीतच बोलतो. आणि आज आपल्या या कार्यक्रमामध्ये आपले जी काय बिल्डिंग आहे, स्क्वेअर वन जी बिल्डिंग आहे, त्या स्क्वेअर वन बिल्डिंगचे आपले ॲक्टिव्ह मेंबर बांगी साहेब आणि बडे खान साहेब यांनी आवर्जून तौफिक साहेबांना बोलवलं आहे. मी मी तर तौफिक साहेबांना मला वाटतं माझ्यासारखे अनेक लोक जिल्ह्यामध्ये सगळे ओळखतात, पण त्यांनी आम्हाला ओळखत नाही. कारण असं आहे की त्यांचं काम मोठं आहे आणि आम्ही पण एकदा विचार केला होता की आपण काय तर बन झाल्यानंतरच त्यांना भेटायला जाऊ. असे तर वकील म्हणून असे कित्येक लोक जातात, त्यांना ओळख असतील, पण एक चांगला वकील म्हणून आपण नावाजलेला ज्यावेळी होईल त्यावेळी त्यांना भेटायला जाऊ की मी असा असा वकील आहे. अरे मग त्यांना वाटेल की बाबा ठीक आहे, एवढं तुम्ही इथंपर्यंत पोहोचला. बरेच जण मी आल्यानंतर मी मोहोळचा आहे प्रॉपर, मी विचारत होतो तर आमचे कोर्टाचे कर्मचारी सांगत होते की तौफिक भाई आता मोठे झालेत म्हणले, त्यामुळे मेंटेनन्सचे केसेस जास्त वाढायला लागले. कोर्ट पण विचारत होतं की मेंटेनन्सची गर्दी का वाढायला लागली साहेब, जी बाहेर यांची जे न्यायनिवाडा करणारी माणसं होते, एक दुसरे न्यायाधीशच होते समजा, आणि त्यामुळे ते मला ते दोघं तिघं म्हणले की बाबा साहेब ते नसल्यामुळं मेंटेनन्सची भरपूर प्रकरण झाले, कोण त्यांचं बघणारा नाही आणि त्यामुळे प्रत्येकजण इथं लिटिगेशनसाठी येतो, महिला येतात आणि त्यांनी स्वतःच्या न्यायासाठी इथं भांडतात. बऱ्याच वेळा इथं जे जे कामं चार चार वर्षात होत नव्हते, इथं मला असं कळलं की तीन तीन चार चार महिन्यामध्ये यांनी संपून टाकत होते विषय. आणि असा एक पुण्य त्यांच्या पाठीशी आहे. आज मी बघतो कित्येक तर महिला इथं वर्षानुवर्ष हेलपाटे मारतात, पण तीन तीन चार चार सहा सहा महिन्यामध्ये निकाल करून दिलेले आहेत साहेबांनी. कदाचित त्यांचं पुण्य त्यांना मिळणारच आहे. आणि आज त्यांच्या कामाचं सामाजिक काम इतकं चांगलं आहे, मी त्या कामाच्या रूपानंच आपण सगळेजण जमा झालेलो आहे. आणि त्यांची आज अपेक्षा आहे, आज वाटतं की बहुतेक त्यांनी आज इलेक्शनला उभारलेलं आहे, त्याप्रमाणे त्यांनी मतदानासाठी आलेले आहे आपल्याला विनवणी करण्यासाठी. तर आपण सगळ्यांनी त्यांच्या विनवणीला मान देऊन जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करू. आणि मी संयोजकांना विनंती करतो की आज आपल्याकडे आलेले आहेत त्यांचं, तर त्यांचे सत्कार करावा.
उपस्थित असलेले सोलापूर शहर मध्यचे तरुण तडफदार उमेदवार श्री तौफिक शेखजी, आमच्या सोलापूर वकील संघाचे माजी अध्यक्ष, लोकप्रिय अध्यक्ष माननीय श्री बापूसाहेब गायकवाडजी, या कार्यक्रमाचे संयोजक माझे सन्मित्र बडेखान वकील साहेब, बांगी वकील साहेब आणि उपस्थित सर्व वकील बंधू भगिनी आणि इतर मान्यवर हो, आज रोजी आपण येथे सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार श्री तौफिक शेख साहेब यांच्या सत्कारासाठी आपण जमलेलो आहोत. जर आपण पाहिलं तर कदाचित सोलापूर जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचा आणि कदाचित भौगोलिकदृष्ट्या सर्वात विस्तृत असा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये सर्व धर्माचे, जातीचे मतदार आहेत. जर आपण वस्तुस्थिती पाहिली तर आताच माननीय बापूसाहेब गायकवाड साहेबांनी जे सांगितलं की एकीकडं धर्मांधता, जात्यंधता जाणीवपूर्वक वाढवली जात आहे. जर आपण पाहिलं तर या मध्य विधानसभा मतदारसंघामधील जे उमेदवार आहेत, एक आहेत धर्मांधता, जात्यंधता वाढणारे भाजपा म्हणजे भारत जलाओ पार्टीचे एक उमेदवार आहेत. दुसरे उमेदवार पाहिले तर फक्त एकाच शहरामध्ये त्यांचे सहा किंवा सात पेक्षा जास्त आमदार आजपर्यंत कधी सुद्धा निवडून येऊ शकले नाहीत. फक्त ते धर्माचंच राजकारण करतात आणि स्वधर्मीयांना सुद्धा पाडतात. त्या पक्षाचे पतंग उडवणारे आहेत. तिसरे जर पाहिले, हा पतंग उडवणारे आहेत, ती पतंग केव्हा कुणीकडे जाईल, ती कोणत्या पक्षाची बी टीम आहे हे सर्वांना कळून चुकलेलं आहे. कारण त्यांना मत म्हणजे बीजेपीला मत हे आज रोजी सिद्ध झालेलं आहे. आणि तिसरे पाहिले तर तो भ्रष्टाचारी हात आहे, त्या हाताचं प्रतिनिधित्व करणारे की जे या मतदारसंघाचे रहिवासी सुद्धा नाही आहेत, त्यांना सत्ताधाऱ्यांनी बळे बळेच त्या हैदराबादकरांशी पडद्यामागील डील करून, म्हणजे लोकसभेला तुम्ही आमच्या विरुद्ध तुमच्या धर्माचा उमेदवार द्यायचा नाही, म्हणजे आम्ही विधानसभेला तुमच्या विरुद्ध तुमच्या धर्माचा उमेदवार देणार नाही, अशी ही अत्यंत धूर्त खेळी करणारे पक्ष आहेत. आणि आपण त्यांच्या तुलनेमध्ये श्री तौफिक शेख साहेबांना पाहिलं तर मी अंदाज घेतला तरुण वर्गामध्ये की त्यांची लोकप्रियता किती आहे. त्यांना माहित नाहीये मी ज्या गल्लीत राहतो त्या गल्लीमध्ये त्यांचे प्रचंड समर्थक आहेत. न्यू बापूजी नगरमध्ये मी त्यांना विचारलं की तुम्ही कुणाला मत देणार, ते सांगितले की हम सेब को वोट देंगे. म्हणलं का तुम्ही सफरचंदाला आणि तौफिक यांना वोट देणार? ते म्हणाले की जो कोणी पतंग उडवत आहे तो मुंबईत बिझनेस केव्हा करेल, आणि इथे आमचे प्रश्न केव्हा सोडवेल? तौफिक भाई हे जे आहेत, बापूसाहेब गायकवाड सांगितल्याप्रमाणे अर्ध्या रात्री केव्हा पण फोन करा, ते स्वतः पळत येतात, पोलीस स्टेशनला येतात आणि तनमन धनाने आमचे प्रश्न सोडवतात. मित्रांनो, ही बाब अत्यंत महत्वाची आहे. माझं असं मत आहे की बाकीचे जे तीन तथाकथित प्रमुख उमेदवार आहेत त्यांच्याच पक्षामध्ये त्यांना विरोध असल्यामुळे त्यांना तेवढी त्यांच्या पक्षाची सुद्धा मतं मिळणार नाहीये. परंतु श्री तौफिक शेख यांनी जे तरुणामध्ये, समाजामध्ये ज्या सर्वसामान्य अडचणी असतात, तक्रारी या स्वतः जाऊन मिटवण्याचं जे काम जे गेली तीस वर्ष करत आलेले आहेत, त्यामुळे तौफिक साहेब तुम्हाला प्रत्येक धर्माच्या प्रत्येक जातीच्या लोकांमधून मते मिळणारच आहे. या प्रसंगी मी सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला मी असं आवाहन करू इच्छितो की ती भारत जलाओ पार्टी असू दे, तो हैदराबादचा बी टीम असलेला पतंग उडवणारा माणूस असू दे, किंवा तो ढोंगी धर्मनिरपेक्ष भ्रष्टाचाराने बरबटलेला हात असू दे, या सर्वांची कारकीर्द हे सर्व पडद्यामागे एकच आहे. त्यांचा मुळीच विचार न करता श्री तौफिक शेख यांच्यासारख्या अर्ध्या रात्री धर्म, जात, पंथ न पाहता सर्वसामान्यांच्या अडीअडचणी प्रश्न सोडवण्यासाठी धावत येणाऱ्या तडफदार उमेदवाराला, तो आपल्या घरचा आहे, आपल्या हक्काचा आहे, त्याला मतदान करावं आणि श्री तौफिक शेख यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी वीस तारखेला जे सफरचंद आहे, सेब है तो सेफ है, त्यांना निवडून द्यावं अशी मी सर्व सोलापूरकरांना विनंती करतोय, आवाहन करतोय. आणि या प्रसंगी मला बोलण्याची संधी दिली.
आणि आपच्या वतीनं पाठिंबा येतो.
अधिकृतरित्या मला माझी अडचण समजून घ्या,
काय हरकत
माझी अडचण समजून घ्या. आम्हाला सांगितलं महाविकास आघाडीला द्या अधिकृतरित्या, म्हणून माझी अडचण समजून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे. Okay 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 okay, don't worry.
तर सर्वांनी तो बोलला की एक है तो सेफ आहे, तेच वाटत असतात. तर मध्य मध्य मतदारसंघातील मतदारांनी, सुजाण मतदारांनी सेब है तो सेफ है हे लक्षात ठेवावं आणि या सफरचंदाचं बटन प्रचंड मताने, प्रचंड बहुमताने दाबून श्री तौफिक शेख यांना विनंती करावं अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य में जो विधानसभा इलेक्शन दौर शुरू हुआ है, तो सोलापुर शहर मध्य के दोनशे एकोणपन्नास विधानसभा मतदार संघ का मैं अधिकृत उम्मीदवार हूँ, अपक्ष उम्मीदवार बोलकर खड़ा हुआ हूँ. अनुक्रम नंबर मेरा दस है और मेरा चिन्ह है सफरचंद. तो मैं सब में पहले हमारे बार एसोसिएशन के माजी अध्यक्ष बापू गायकवाड़ साहब, हमारे हशीम बांगी साहब माजी उपाध्यक्ष, खतीब साहब, इनामदार साहब, एडवोकेट बड़े खान साहब, हमारे दर्जी साहब, एडवोकेट वसीम साहब, मदनी मैडम, सेक्रेटरी साहब, भोसले साहेब, आदरणीय प्रमोद दादा और सर्व वकील और सर्व भगिनी सभी और सभी जो जूनियर सीनियर सभी एडवोकेट्स, अजीत भाऊ बनसोडे। मैं सब में पहले एक ऐसा मुझे आज खुशी का दिन लग रहा है साहब, ऐसा लग रहा है कि मैं आज जीत कर आया। क्यों बोल तो ये लोग जो रहते लोग समझदार लोग, साहेब समझदार लोग, जो एडवोकेट सर के रहते लोग, मुझे यहाँ पर बुलाकर जो मान सम्मान दिया, मुझे जो इज्जत दी, जो सपोर्ट दिया, पाठिंबा दिया, वो मुझे मेरा खुशी का सब ठिकाना नहीं है। क्योंकि साहब आपके जहन में और एक सोच में साहब, जिसका बापू ने बताया, खतीब साहब ने बताया, इस सोलापुर शहर में विधानसभा में कौन कौन सी पार्टियां खड़ी हुई है, कौन कौन सी पार्टी के उम्मीदवार है, उनकी सोच क्या है, उनकी जहनियत क्या है, ये सभी आप सब ने जो खुलासे और बात बताई। तो साहब मैं तहे दिल की गहराई से हमारे पूरे जो तमाम साथियों की तरफ से आपको शुक्रिया अदा करता हूँ। और मेन अहम बात ये है एडवोकेट बडेकर साहब कि मैं कौन सी पार्टी का नहीं, कौन सी बड़ी पार्टी नहीं, छोटी पार्टी नहीं, एक अपक्ष उम्मीदवार हूँ। एक सामान्य कार्यकर्ता को आपने मुझे इतना सपोर्ट देकर जो इज्जत बख्शी है साहब, मैं आपके दिल के गहराई से तमाम फर्जी साहब का, पूरे आपके ग्रुप का, बाकी साहब का शुक्रिया अदा करता हूँ। अल्लाह ताला का एहसान करम है, मेरे हिसाब खून में नहीं है जातिवाद करना, ये करना। सिर्फ हमारे जो दिलो दिमाग में साहब एक बात है, अल्लाह ताला इस दुनिया में इंसान को पैदा किया इंसान बनाकर, तो उसी तरह मानुषकी का नाता जो शेवट पर्यंत लास्ट तक टिकाने के लिए हर समाज के धर्म के लोगों को न्याय देना, इंसाफ देना, उनके काम में आना, सुख दुख में आना, ये हमारा फर्ज है, हमारा धर्म है। क्योंकि इंसान जो दुनिया में पैदा होता है उसे खिदमत करना पड़ता है, सेवा बोलो, नेकी कमाने का, सवाब कमाने का जो काम है साहब, वो इंशाल्लाह वो मेरी नीयत में, मेरी सोच में है। आप तमाम लोग का मैं शुक्रिया अदा करता हूँ। और बीस तारीख को जब वोटिंग का दिन है, आप सभी लोगों ने मुझे बुलाकर दिल से साहब पाठिंबा तो दिया, अभी आपके पूरे फैमिली के दोस्त अब आपके रिश्तेदारों के, क्योंकि एक एडवोकेट है वो बहुत बड़े माथापर होते हैं। कोर्ट में जो है आप लोग लोग जो लोग आते हैं आप उन्हें न्याय दिलाते, इंसाफ दिलाते, और आपको भी साहब बहुत बड़ा सवाब मिलता, पुण्य मिलता। आप भी नेकी के काम करते हैं। जो गरीब जिसके ऊपर जुल्म जाती होती, नाइंसाफी होती, आप कोर्ट में आर्गूमेंट कर कर उसे आप जो है एक सही तरीके इंसाफ दिलाते हैं। तो अल्लाह ताला के बाद, भगवान के बाद लोग मानते हैं डॉक्टर को, वकील को। ये हक बात सही बात है साहब। अल्लाह ताला के बाद, भगवान के बाद, माँ बाप के बाद एक एडवोकेट, एक डॉक्टर, इनको जो लोग है, मरीज लोग बोलो या पेशेंट बोलो या क्लाइंट्स बोलो, वो सब आपको बहुत मानते हैं, क्योंकि आपके पास उन्हें अल्लाह ताला के बाद पूरा उम्मीद, पूरा भरोसा रहता कि आप हमें न्याय दिलाएंगे कोर्ट में बोलो। आपको न्याय दिलाने वाले आप सभी जो जो आप तो एडवोकेट है, लेकिन मैं तो बोलूंगा आप एक मातबर नेता है, आपको मानने वाले बहुत से लोग होते हैं। बस आप लोगों से मैं गुजारिश करता हूँ, बीस तारीख के दिन मतदान का दिन है, सुबह सुबह आप भी खुद मतदान कीजिए, आपके पूरे फैमिली को, दोस्त अहबाब को, रिश्तेदारों को, जान पहचान वालों को और पूरे आपके क्लाइंट्स को, क्योंकि क्योंकि क्लाइंट्स का संबंध आपके पास होता है, आपका नंबर, आपका मोबाइल नंबर क्लाइंट्स पर होता है, क्लाइंट्स का नंबर आपके पास होता है। मेरे वास्ते एक रिक्वेस्ट है, गुजारिश है, अपने अपने क्लाइंट्स को, दोस्तों को, रिश्तेदारों को आप बोलिए, एक सामान्य कार्यकर्ता है, अपने शुरू में आने वाला है, क्या करोड़पति नहीं, अब्जोपति नहीं, लेकिन अल्लाह ताला ने मुझे एक समझ दी है कि गरीबों के जिस तरह हर समाज धर्म के लोग, मैं किसी समाज का नाम नहीं लूंगा, हर समाज धर्म के लोगों को साथ देना, उनके काम में आना, सुख दुख में आना, ये मेरा फर्ज है। इंशाल्लाह मैं करते रहूंगा। इलेक्शन जो है हार जीत तो होती रहती है, वो अल्लाह ताला के हाथ में है, भगवान के हाथ में। हार जीत अल्लाह ताला भगवान के हाथ में है। हमारा काम है मेहनत करना, कोशिश करना। इलेक्शन में मेरा जो भी निर्णय फैसला आंदे, मैं तमाम आपके सामने वादा करता हूँ, तमाम सोलापुर शहर मध्य के, सोलापुर शहर के, जिले के जो जो गरीब आवाम है, जो मजलूम लोग है, उनके साथ मैं खड़ा होऊंगा, उनके साथ देता रहूंगा, मैं आपको वादा करता हूँ। और तमाम जो हमारे आप लोगों ने टीम ने जो एक सोलापुर शहर में एक ऐसा मैसेज दिया है कि सामने के विरोधी लोग की सब आप सब परेशान हो जाएंगे वो लोग कि तौफीक पहलवान में ऐसा क्या है कि मातबर लोग, एडवोकेट लोग तौफिक पहलवान को सपोर्ट दिए। ये आप लोग की मोहब्बत है, आप लोग की चाहत है, आप लोगों ने मुझे जो मान सम्मान दिया साहब, मैं आपको कभी नहीं भूलूंगा। मेरे लायक जो भी खिदमत रहेगा आपके लिए, सुख दुख का रहेंगे, कोर्ट का मसला रहेंगे, क्लाइंट्स का मसला, आप लोग जब आवाज दो, फोन लगाओ, मैं आपके भी काम में आऊंगा, इंशाल्लाह वादा करता हूँ। तो तमाम जो हमारे सभी साथियों ने मिलकर जो मेरा मान सम्मान किया, सपोर्ट दिया, पाठिंबा दिया, मैं आपको शुक्रिया अदा करता हूँ। खुदा हाफिज़, जय हिंद, महाराष्ट्र।